नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील वीज वितरण कार्यालय झाले अधिकारी मुक्त, राज्यकर्ते खुर्ची वाचविण्यात व्यस्त. उपकार्यकारी अभियंतासह दोन सहाय्यक अभियंता व चार कनिष्ठ अभियंतांच्या जागा रिक्त. राज्य सरकारच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना अडचणी वाढल्या. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील वीज वितरण कार्यालयातील अधिकारी यांच्या बदल्या झाल्यानं त्यांच्या जागेवर दुसरे अधिकारी यांची अद्याप नियुक्ती करण्यात आली नसल्याने कार्यालय अधिकारी मुक्त झाले आहे. मात्र राज्यातले सत्ताधारी पुढारी मात्र स्वतःची खुर्ची वाचविण्यात व्यस्त असल्याची चर्चा होत आहे. उपकार्यकारी अभियंता तसेच दोन सहाय्यक अभियंता व सहा कनिष्ठ अभियंतांपैकी चार कनिष्ठ अभियंता यांच्या जागा रिक्त आहे. तसेच लाईनमनच्या जागा देखील रिक्त असल्यानं कार्यालय शुकशुकाट दिसत आहे. विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्याने राज्य सरकारकडून जनतेला आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजनेची जाहिरातबाजी करण्यात व्यस्त आहे. मात्र शासकीय अनेक कार्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त असल्याने नागरिकांना अडचणी येत आहे. याकडे सरकार कधी लक्ष देणार आहे? महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.